हा रडण्याचा आवाज, हे अश्रू हे आहेत विद्यार्थ्यांचे आपल्या शिक्षकाबद्दल प्रेम व्यक्त करणारे. ही आहे श्रीपूरची जिल्हा परिषद शाळा. विद्यार्थीप्रिय, कर्तव्यनिष्ठ आणि शाळेला नवीन ओळख करून देणाऱ्या दोन्ही शिक्षकांची बदली झाली आणि यावेळी निरोप देताना विद्यार्थ्यांना गहिवरून आले. सर आणि मॅडम, आम्हाला सोडून जाऊ नका. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीपूर येथे निरोपाच्या वेळी विद्यार्थ्यांचे हुंदके दुमदुमत होते. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. काही विद्यार्थी शिक्षकांना घट्ट मिठी मारून कोसळत होते. या क्षणी पालकही भावनिक झाले होते. सन दोन हजार अठरामध्ये अजित सोपान पवळ सर आणि आशा लक्ष्मण हेळकर राजगुरू मॅडम यांनी शाळेत रुजू होऊन या शाळेचा कायापालट केला. सुरुवातीला या शाळेत फक्त सात विद्यार्थी होते. आज ही पटसंख्या बेचाळीसवर पोचली आहे. शाळेची उभी आडवी प्रगती, शैक्षणिक व सांस्कृतिक घडामोडीमध्ये मुलांची उंच भरारी हा त्यांचा मोठा ठसा इथं ठरलेला आहे. पालखी सोहळा, वृक्षदिंडी, स्नेहसंमेलन, दहीहंडी उत्सव, प्रत्येक उपक्रमात या शिक्षकांनी स्वतःला झोकून दिले. कोरोना काळात तर शाळेची इमारत स्वतःच्या खिशातून रंगवून भिंतीवर चित्रे व शैक्षणिक साहित्य उभे केले. उदास जीर्ण शाळेला त्यांनी बोलके आणि आकर्षक रूप दिले. सामान्यतः जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची बदली साधारण पाच वर्षांनी होते. मात्र आठ वर्षांनंतर या दोन्ही शिक्षकांची बदली झाल्याने निरोप सोहळ्यात दुःखाचे सावट पसरले. विद्यार्थ्यांनी कोट्यावधी आठवणींचा ओघ गाठीत ठेवला होता, पण डोळ्यातून अश्रू गाळूनच शिक्षकांना निरोप दिला. पालकांच्या डोळ्यातूनही कृतज्ञतेचे अश्रू उमटत होते. आमच्या लेकरांना खरी शाळा दाखवली, त्यांच्या मनात शिक्षणाची गोडी जागवली, आमच्या घराघरात आनंद दिला, अशा शब्दात पालकांनी सर आणि मॅडमांना निरोप दिला. या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या आशा हेळकर राजगुरू मॅडम या लोकप्रिय सैराट चित्रपटातील आर्जीची भूमिका साकारलेली अभिनेत्री रिंकू राजगुरू यांची आई आहेत. त्या शाळेत आणि परिसरात एक वेगळी त्यांची ओळख निर्माण झाली होती. विद्यार्थ्यांसाठी रिंकूची आई म्हणून त्यांचे नाव घराघरात पोचले होते. त्यामुळे त्यांच्या बदल्याच्या वेळी शाळेत दुहेरी भावनिक वातावरण इथं निर्माण झालेलं होतं. अशा कर्तव्यनिष्ठ शिक्षकांबद्दल प्रेम व्यक्त करताना, निरोप देताना विद्यार्थ्यांना आणि पालकांना गहिवरून आले होते.